मानसिक त्रास देणाऱ्या या सवयी आजच बंद करा. दुसऱ्यांना तेवढीच किंमत द्या जितकी ते तुम्हाला इज्जत देतात. आपल्या खाजगी आयुष्यातील गोष्टी दुसऱ्यांना सांगणं बंद करा, कारण रडून ऐकणारी लोकं दुसऱ्यांना हसून सांगतात. आपल्या सुखात आपल्या लोकांना नक्की सहभागी करा. स्वतःला कमी समजणं हा तुमचा मूर्खपणा ठरू शकतो. याने तुम्ही स्वतःच स्वतःची किंमत कमी करतात. कोणत्याच गोष्टीला तारण राहू नका, कारण वेळ बदलली की माणसं देखील बदलतात. संकटात असताना तुम्हाला ज्या लोकांनी मदत केली त्यांना कधीच विसरू नका आणि ज्यांनी तुमच्याकडे पाठ फिरवली त्यांना मात्र कधीच आठवू नका. आपल्या पाठीमागे बोलणाऱ्या लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा, पण तुमच्यासमोर तुम्हाला डावललं जात असेल, अपशब्द बोलले जात असतील तर जशास तसं उत्तर द्या. चूक असेल तर माफी मागण्यास कमीपणा समजू नका आणि चूक नसेल तर मान खाली घालू नका. स्वाभिमानाने आयुष्य जगा. आपल्या कमाईचा आकडा इतरांना सांगू नका, लोक आपली त्यानुसारच किंमत ठरवतात. तुमच्यात असलेले कौशल्य म्हणजे स्किल इतरांना फुकट वाटत बसू नका, त्याचा योग्य तो मोबदला घ्या. तुमच्या भावना नक्की जवळच्या व्यक्तीकडे मोकळ्या करा, अन्यथा तुम्हाला त्याचा मानसिक त्रास होऊ शकतो, तुम्ही डिप्रेशनचे बळी होऊ शकतात. लागलीच कुणावरही विश्वास ठेवू नका. पती व पत्नीमधील गोष्टी किंवा मतभेद इतरांना सांगू नका, कारण ऐकणारे तुमच्यात अजून दुरावा वाढवू शकतात. सोडून गेलेल्या लोकांसाठी वेळ व भावना वाया घालवू नका. जे सोबत आहेत त्यांची काळजी घ्या. तुमच्या जोडीदाराचा संपूर्ण दिनक्रम तुम्हाला माहीत असावा. जोडीदारासाठी नक्कीच तुमच्याकडे वेळ असायला हवा. आपल्या जोडीदारापासून कोणतीही गोष्ट लपवू नका. जोडीदाराचा विश्वासघात मात्र कधीही करू नका. माणसांना ओळखायला शिका. गोड बोलून धोका देणाऱ्या माणसांपासून कायमचं दूर राहा. स्वतःवरचा विश्वास कमी होऊ देऊ नका. सतत सकारात्मक विचार अंगी बाळगा. दुसऱ्यावर जळू नका. तुमच्या आयुष्यात चांगले कर्म करा, त्याचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. इतरांशी स्वतःची तुलना करू नका. नेहमी आनंदी राहा. जीवन खूप सुंदर आहे. लोकांवर नाही तर देवावर विश्वास ठेवा आणि माणुसकी जपा. जीवनात शक्य झालेच तर वस्त्रदान आणि अन्नदान नक्की करा. लबाड, धूर्त, चलाख असणाऱ्या लोकांना जास्त महत्त्व देऊ नका. त्यांना जास्त जवळ देखील करू नका. जीवनात यश आणि अपयश दोन्हीचा कोणत्याही प्रसंगी स्वीकार हसत हसत करता यायला हवा. स्वतःला चांगल्या कामात व्यस्त ठेवा. रिकामे विचार करू नका, कारण चिंता माणसाला चितेवर नेऊन ठेवते.
भूतकाळात घडलेल्या त्रासदायक गोष्टी वारंवार आठवू नका, पण ज्यांच्यामुळे तुम्हाला त्या गोष्टीचा त्रास झाला असेल त्यांना मात्र विसरू नका. स्वतःचा विच विकास किंवा प्रगती करा, हीच त्या लोकांसाठी शिक्षा असेल. मनमोकळेपणाने जीवन जगा. प्रत्येक दिवशी स्वतःसाठी थोडासा वेळ नक्की काढा. सतत कुणाच्या धाकाखाली आयुष्य जगू नका. योग्य ठिकाणी बोलणं पण गरजेचं असतं. विवाहबाह्य संबंध ठेवू नका. स्वतःच्या मुलांच्या नजरेत कमीपणा मिळेल असं मात्र कधीही वागू नका. प्रत्येक दिवशी काहीतरी निर्धार करा, तो पूर्ण करण्यासाठी सतत प्रयत्न करत राहा. एक दिवस नक्की तो तुमचा निर्धार पूर्ण होईल. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट असतो. स्वतःला कोणत्याच गोष्टीची इतकी सवय लावू नका की ज्याचे रूपांतर व्यसनात होईल, मग ते कोणतेही असो. जीवन खूप सुंदर आहे. स्वतः कधी कोणत्याही गोष्टीचा गर्व करू नका. चांगल्या लोकांसोबत नातं जोडा. सकारात्मक विचार करून जीवन प्रवास करत राहा. इतरांना कधीही दोष देऊ नका. त्यांच्या चुका काढत बसू नका. तुमचा वेळ नेहमी चांगल्या गोष्टी करण्यात घालवा. आपल्या रागावर नियंत्रण ठेवा, कारण रागात घेतलेला निर्णय नेहमी चुकीचा ठरतो. मोठ्या माणसांचा आदर ठेवा. कधीही दुसऱ्यांना कमी समजू नका, कारण कुणाचीही वेळ एकसारखी राहत नाही. दुसऱ्यांना नावं ठेवणं आजच बंद करा. नेहमी उपयोगी ठरणाऱ्या गोष्टीचे ज्ञान अवगत करा. जीवनात कितीही मोठे व्हा, पण आईबापाला मात्र दुखवू नका. त्यांच्यामुळे आज आपण इथे आहोत हे भान नक्की ठेवा. त्यांनी दिलेला आशीर्वाद आणि शाप दोन्हीही खरे ठरत असतात. आपल्या आईवडिलांना दुखात नाही तर सुखात मात्र नक्की सोबत ठेवा. आशा करते हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल.